माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज गुरुवार, गणेश जागर, गणपतीचे गाणे. बांधू नको माझे हात आई, मी मोदक नाही खात. बांधू नको माझे हात आई, मी नाही ग मोदक खात. आई मी नाही ग मोदक खात. बांधू नको माझे हात आई, मी नाही ग मोदक खात. पिवळा पितांबर अक्षद दुर्वा, पिवळा पितांबर अक्षद दुर्वा, प्रभूसाठी तो बेलच हिरवा, प्रभूसाठी तो बेलच हिरवा. कर पूजा आनंदात आई, मी नाही ग मोदक खात. कर पूजा आनंदात आई, मी नाही ग मोदक खात. बांधू नको माझे हात आई, मी नाही ग मोदक खात. बांधू नको माझे हात आई, मी नाही ग मोदक खात. चांदीचे ताट मोदकाने भरले, चांदीचे ताट मोदकाने भरिले, गणपतीच्या समोर नेऊन ठेविले, गणपतीच्या समोर नेऊन ठेविले. काढून रांगोळी पाट आई, मी नाही ग मोदक खात. काढून रांगोळी पाट आई, मी नाही ग मोदक खात. बांधू नको माझे हात आई, मी नाही ग मोदक खात. बांधू नको माझे हात आई, मी नाही ग मोदक खात. लहानसा गणपती उंदरावर बैसोनी, लहानसा गणपती उंदरावर बैसोनी, सर्व उंदरांना देतो सांगुनी, सर्व उंदरांना देतो सांगुनी. मोदक मिळणार आज नाही आई, मी नाही ग मोदक खात. मोदक मिळणार आज आई, मी नाही ग मोदक खात. आई मी नाही ग मोदक खात. बांधू नको माझे हात आई, मी नाही ग मोदक खात. बांधू नको माझे हात आई, मी नाही ग मोदक खात. एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने चतुर्थी आहे रे आज मी नाही मोदक खात. चतुर्थी आहे रे आज आई मी नाही ग मोदक खात. बांधू नको माझे हात आई मी नाही ग मोदक खात. बांधू नको आई माझे हात आई मी नाही ग मोदक खात. बांधू नको माझे हात आई मी नाही ग मोदक खात. आई मी नाही ग मोदक खात. गणपती बाप्पा मोरया.